येणाऱ्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही पक्षाच्या जिल्ह्यातील आमदारांनी दिली.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जिल्ह्यातील पक्षाच्या आमदारांचा सत्कार समारंभ IMA हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार नारायण आबा पाटील, आमदार राजीव खरे, आमदार अभिजित पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, मनोहर सपाटे, भारत जाधव, शंकर पाटील, नलिनी चंदेले, ॲडव्होकेट UN Beria, Chandrakant Pawar, Prashant Babar, Sunita Rote, Pratiksha Chavan यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी येणाऱ्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही करमाळ्याचे आमदार नारायणआबा पाटील, मोहोळचे आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील यांनी दिली. या प्रसंगी इतर मान्यवरांची भाषणं झाली. यावेळी राष्ट्रवादी वैद्यकीय सेल प्रदेश सरचिटणीसपदी राहुल बोळकोटे तर मीडिया सेलच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी शक्ती कटकधोंड यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. प्रास्ताविक चंद्रकांत पवार यांनी तर आभार प्रदर्शन प्रशांत बाबर यांनी केलं. या कार्यक्रमाला गोविंद एकबोटे, अक्षय वाकसे, रेखा सपाटे, मनीषा माने, वंदना भिसे, लक्ष्मण भोसले, लता ढेरे, मोहम्मद इंडीकर, वारिस कुडले, मुसा अत्तार, बिरप्पा बंडगर, सुनील इंगळे, जावेद खैरदी, संजय जाबा, सिद्धारूढ निंबाळे, जावेद शिकलगर, सूर्यकांत शेरखाने, सुनीता दळवी, सिया मुलाणी, सुप्रिया लोमटे, मोनिका सरकार, रफिक नल्लामंदू, विष्णू शिंदे, प्रशांत भगरे यांच्यासह राष्ट्रवादीचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही काल सोलापूरला पाणी वाटप सल्लागार समितीच्या बैठकीसाठी आलो होतो. आबा आपण गेला, परंतु मी रेस्ट हाऊसला आल्यावर माझ्याबरोबर माझ्या मागणं नारायणराव आले, उत्तमराव आले, पण मलाही सोडत नाहीत अजिबात. एक जुना दोस्तार आमचा आहे. आणि मग मी काल त्यांना सांगितलं होतं की आपल्या जरी मतदारसंघामध्ये कार्यक्रम असले तर एखादा कार्यक्रम नाही आपण गेलं तरी चालेल, परंतु सोलापूरच्या कार्यक्रमाला आपल्याला यावं लागेल. नारायण बाबाने मी तर स्वतः ठरवलं होतं यायचं, पुढे तीन तीन तालुक्याचे मतदारसंघ आम्हाला जोडले गेलेले आहेत. त्यामुळे या टोकापासून माझा तर तालुका फार विचित्र आहे, तो गोपाळपूरपासून चालू होतो आणि इकडं तुळजापूरच्या बॉर्डरला कळवणला संपतो. तीन तालुक्यातून प्रवास करावा लागतो, त्यामुळे सोलापूरला येणं जाणं हे होतंच माझं. आणि मग बांधवांनो, याची निवडणुका झाल्या, या निवडणुकीमध्ये आम्ही कसं लढलो? आबाच्या पाठीमागं 5-6 साखर कारखान्याची ताकद होती. एक एक कारखान्यात 1000-1200 कामगार होते. आबाचे जवळजवळ 5000 कर्मचारी त्या मैदानात उतरले.